नमस्कार, Marathi Kaydaच्या संडे लाईव्ह स्ट्रीममध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा लाईव्ह स्ट्रीम आहे त्यामुळे आपण परत हा शेअर करणारच आहे. तर त्यावेळेस यूट्यूबच्या प्रेक्षकांनी काय करायचं, स्क्रीन आडवं करून बघायचं, मग तो पूर्ण व्हिडिओ बघितल्यासारखं तुम्हाला पण फील येईल. चला, बाकी लाईव्ह स्ट्रीमचा आजचा विषय आहे, दोन विषयावर आपण बोलणार आहे की कायदा तर समान नाहीये, मग आता आपण काय करायचं? आणि पोलीस स्टेशनला जर तुमच्या पत्नीने तक्रार केली, कोर्टामध्ये जर तक्रार केली तर तुमची पावले काय असली पाहिजेत? वास्तविक पाहता त्याच्यावर आपले काही छोटे मोठे शॉर्ट्स देखील येऊन गेलेले आहेत आणि त्याच्यावर थोडीफार चर्चा देखील झालेली आहे. परंतु याच्यावर परफेक्ट मत काय आहे, त्याच्यावर कायदेशीर आपलं पाऊल काय असलं पाहिजे, या विषयावर आज आपण बोलणार आहे. या विषयावर आज आपण मित्रांनो चर्चा करणार आहे. तर हा विषय फार सेन्सिटिव्ह आहे. तो विषय सुरू करण्याच्या पूर्वी मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kayda हा यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या तिन्ही ठिकाणी स्ट्रीम होत असतो. वेगवेगळे शॉर्ट्स तुम्हाला तिथं पाहायला मिळतात, जे अपडेट असतात ते शॉर्ट्स आपण वेगवेगळ्या कोर्टाच्या कामाच्या वेळी गेलेलो असताना, वेगवेगळ्या शहरात गेलेलो असताना तिथले अनुभव घेऊन केलेले असतात. त्यामुळे ते नक्कीच तुमच्या केसमध्ये फायदेशीर ठरतात. अचानक त्या दिवशी तुमची तारीख असते किंवा नंतर तुमची तारीख असते, त्यामुळे त्यावेळी तुम्हाला फायदेशीर ठरतात. त्यामुळे आपला चॅनल Marathi Kaydaला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर मित्रांनो यामध्ये तर मित्रांनो यामध्ये सॉरी तर मित्रांनो यामध्ये आपण पुढे जाऊया, विषयाला पुढे जाऊया. तुम्ही सबस्क्राईब करून सगळ्या अपडेट्स मिळवाल ही अपेक्षा करून आपण पुढे सरकूया. तर मित्रांनो यामध्ये असं असतं की कायदा आता समान नाहीये हे तर आता आपण बोलून बोलून कंटाळलो, परंतु याबद्दल कुठेही जाऊ शकणार नाही आपण, कारण की आजचं सरकार असेल, प्रशासन असेल किंवा परिस्थिती असेल, यामध्ये एक दोन घटनांमुळं समाजमन हेलावून जातं. आपण पुन्हा पुरुष वर्ग आणखीन मागे येतो, ज्यांच्यावर अन्याय होतोय तो पुरुष आणखीन मागे जातोय. पुरुष आयोगाची स्थापना करायची म्हणत असताना महिला आयोगच आणखीन कडक काम करत नाही असं बोललं जातं. मराठ महिला आयोगाने आणखीन कडक बनलं पाहिजे असं त्याच्यावर मत मतांतर केली जातात. म्हणजे तेच अजून कडक करा, अजून त्या पुरुषाला काही नसेल केलं तरी जेलमध्ये टाका, असंच एकंदर मागणी असल्याचं दिसून येतंय. मित्रांनो, कायदा समान पाहिजे अशी अनेकांची मागणी असते, आपली पण मागणी आहे, माझी पण आहे.
प्रत्येक गोष्ट महिलांना जर समान पाहिजे तर कायदा समान का नको? आपण महिलांना विरोध करण्याचं काहीच कारण नाही, महिलांना विरोध होण्याचंही काही कारण नाही, त्यासाठी हे व्यासपीठ पण नाही. माझं म्हणणं आहे की ज्या पुरुषांवर अत्याचार होतोय, ज्या पुरुषांवर अन्याय होतोय, त्यांना जर आपण न्याय मागतोय तर कुणाच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? उलट माझं म्हणणं आहे की अन्याय होणाऱ्या पुरुषांच्या मागे त्यांच्या बहिणी म्हणून तुम्ही राहा, आया म्हणून तुम्ही राहा, मैत्रिणी म्हणून तुम्ही राहा. ज्यावेळेस हा प्रसंग तुमच्या घरात होतो, मला विचारलं जातं तुमच्या घरात घडलं तर काय कराल? माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुमच्या घरात घडलं तर तुम्ही काय कराल? तुमच्या भावाला, मुलाला, तुमच्या सुनेने, तुमच्या वहिनीने, तुमच्या आणखीन कोणी त्रास दिला, मारलं, आत्महत्या करण्यात प्रवृत्त केलं, मग काय कराल? त्यावेळेस पण म्हणाल की नाही नाही, भावाने आत्महत्या केली पण तोच खराब होता आणि हिला न्याय मिळू द्या, त्याला वरून आणून परत जेलमध्ये टाकाल. एवढं एक एकांगी वागू नका, एवढं असं अन्यायकारक वागू नका. माझं एवढंच मत आहे, माझं एवढंच याच्यामध्ये विनंती आहे आपल्याला. आता बघा, जर तुम्ही बायकोला पैसे मागितले तर हुंडा, आणि जर बायकोने पैसे मागितले तुम्हाला तर हक्क. वाह, मान गए. अठराशे साठ साली जेव्हा हा I P सीचा कायदा आला, जेव्हा हा कायदा कार्यान्वित झाला, लॉर्ड मेकॉले यांनी तो केला होता, त्यावेळेसची परिस्थिती पाहता, त्यावेळेसच्या महिलांवर होणारा त्रास पाहता, छळ पाहता, मागण्या पाहता, माझं म्हणणं आहे त्यावेळेस शक्य आहे, त्यावेळेस ठीक आहे, गरज होती. आज ही गरज एवढ्या प्रमाणात राहिली आहे का? लगेच एक एक्झाम्पल माझ्या तोंडावर फेकू नका, आम्ही शंभर उदाहरणं फेकू. अहो काय घडतंय ते तरी बघा. कमवत्या स्त्रीकडून जरी पैसे घेतले पतीने तरीही त्याच्यावर फोर नाईन्टी एट होतोय की माझा पगार घेतला. असतं दहा टक्के गोष्टीमध्ये काही सत्य असतं, असत्य असतं, परंतु नव्वद टक्क्यांना तर मार बसतोय. तर माझं म्हणणं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, हा कायदा पहिल्यांदा एक गट्टा होण्यासाठी, समान होण्यासाठी लढा उभारणं गरजेचं आहे. आपला आजचा दुसरा विषय आहे मित्रांनो की जर आपल्या पत्नीने तुमच्या विरुद्ध एखादी केस केली, पोलीस स्टेशनला केस केली आणि पोलीस स्टेशनला केस करून जर समजा तुमची वारी पोलीस स्टेशनला झाली, तुम्हाला अरेस्ट व्हायला लागलं, अरेस्ट होणार नाही ते गोष्ट वेगळी, ते पण आज परत क्लिअर करतो. फोर नाईन्टी एटमध्ये मित्रांनो अटक होत नाही, अटक होत नाही, अटक होत नाही. बस, परत मूर्खासारखं जाऊन अटकपूर्व जामीन घेऊ नका. माझ्या एका पोलीस मित्राने काल अटकपूर्व जामीन घेतला होता.
मला सांगायला आल्यावर मला आता म्हटलं तुम्ही लोकांनी असं केलं तर हे लज्जास्पद झालं. मी त्याला स्पष्ट बोललो, तुम्ही तरी लक्षात घ्या की नाही अटक होत बाबा रे, ह्यात यात अटक होण्याचा काही प्रश्नच नाही. कायद्यात नॉन बेलेबल लिहिले, कायद्यात नॉन बेलेबल लिहिलं असलं तरी दोन हजार चौदा साली सुप्रीम कोर्टाने ती अटक बंद केलेली आहे. तुम्हाला जर पोलिसांनी अटक केली तर मी तुमची केस फ्रीमध्ये लढायला तयार आहे. आपण त्यांच्याकडून पन्नास लाख रुपये भरपाई मिळवू. मग या जेव्हा गोष्टी तुम्हाला आपण सांगतो, या जेव्हा गोष्टी आपण बोलतो तर त्या तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, त्या तुमच्यासाठीच चांगल्या आहेत. माझं काय जातंय, घ्या बेल. आता इथून पुढं जर मला वाटतंय की तुम्ही लोक आल्यावर बेल घ्यायचं म्हटलं तर बेलच करून टाकावून पैसे घ्यावे, मला ते जमत नाही. आणि मला असं वाटतं की लोकांचा असा खोटा पैसा कुठं घालवू नये, जिथं जायला पाहिजे तिथं जातोयच नवऱ्याचा. तर ह्या जेव्हा पत्नीने तुमच्यावर एखादी फोर नाईन्टी एट केस करते किंवा तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार करते, कोर्टामध्ये खोटी तक्रार करते, डोमेस्टिक व्हायलन्सची खोटी तक्रार करते, त्यावेळेस तुम्ही काय करायचं याच्यावर आपण बोलणार आहे, सविस्तर बोलणार आहे. एखादी पत्नी रागामध्ये किंवा आणखीन कुठल्या गोष्टीमध्ये, इगोमध्ये, वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये जर त्याला सोडून जात असेल आणि नंतर त्याच्याविरुद्ध कुणाचा तरी चुकीचा सल्ला घेऊन किंवा रागामध्ये त्याच्याविरुद्ध जर खोट्या तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये करत असेल तर त्या पोलीस स्टेशनला त्याला बोलवल्यावर काय सत्कार केला जातो, चहा पाणी दिला जातो? वास्तविक पाहता तेही दिलं पाहिजे, तो हक्क आहे जनतेचा. परंतु पोलीस स्टेशनमध्ये काय होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मग असं पोलीस स्टेशनमध्ये तो, त्याची म्हातारी आई, बहीण, भाऊजी कोण कधी न आलेले हे लोकांना जर त्यांनी घेऊन जायचंय तर त्या पत्नीला परत माहेरी आणणारा मूर्ख आहे. आणि तसल्या माणसांनी माझ्याकडे संपर्क बी येऊ नये. आत्ता बघत असला व्हिडिओ तर शटडाऊन करा, झोपा जाऊन रविवारचं. तुमच्यासाठी मी रविवारचा यायला मोकळा नाही बघ. असं ह्युमिलेशन, असा अपमान, असल्या गोष्टी काहीही ऐकायच्या नाहीत. शपथ घ्या, अशी खोटी एकही तक्रार आता आपण सहन करायची नाही. Give me promise. बिलकुल आता इथून पुढं कडक राहायचं, बिलकुल आता इथून पुढं त्याच्यावर निक्षून राहायचं की पत्नीने जोपर्यंत वाद घरातल्या घरात मिटवते, तिच्या माहेरच्यांपर्यंत मिटवते तोपर्यंत ठीक. तुम्ही अन्याय केला असेल तर तुम्हाला मी सोडणार नाही. अन्याय करायचा नाही, कुठल्या महिलेवर अन्याय करायचा नाही. त्या महिला बिचाऱ्या दहा टक्के महिलांना, महिलांमुळं तो ह्या बाकीच्या शंभर टक्के पुरुषांना त्रास होतोय, पण त्या दहा टक्के महिलांवर कृपया मित्रांनो कुठलाही छळ करायचा नाही. तिच्याकडनं पैसे घेऊ नका, काय घेऊ नका. पैसे काय तुम्ही माहेरनं आणता तिला, ते काय पैसे घ्यायसाठी आणता काय? नालायक, अजिबात कुठला पैसा घ्यायचा नाही. आपल्याला माहिती आहे ना, आपल्या हिमतीवर आणायचं, दोन तास अजून काम करायचं, कुठलाच पैसा घ्यायचा नाही.
नकोच म्हणायचं बाबा, तुझे पैसे तुझ्या माहेरी. परत मग फोर नाईन्टी एट मध्ये गेलं की म्हणायचं की माझा हक्क नव्हता का, आम्ही एकत्र संसार करत नव्हतो का? नाही, आता जोपर्यंत कायदा बदलत नाही तोपर्यंत तरी शहाणपणानं वागा. नाहीतर पैसे घेणार असेल तर लग्नाआधी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट करायची वेळ येईल की हे लग्न झाल्यावर आम्ही एकत्र पैसे खर्च करणार आहे, तसं तरी करा. लग्नाच्या आधी कॉन्ट्रॅक्ट करा की हे लग्न होण्याच्या आधी आम्ही एकत्र पैसे खर्च करणार आहे, एवढे एवढे पैसे मी देणार आहे, एवढे एवढे पैसे ती देणार आहे, चहाचे पैसे ही देणार आहे, आईस्क्रीमचे पैसे ही देणार आहे. काहीही भावनाच राहिलेली नाही लग्नात तर ह्या पोलीस स्टेशनमुळे, या कोर्टातल्या खोट्या तक्रारींमुळे. त्यामुळे तुम्ही देखील भावनात्मक लग्न करू नका. भावनात्मक करायचे तेवढं करा, पण लग्नाच्या आधी कॉन्ट्रॅक्ट करायला विसरू नका. आणि जर मग तुमची पत्नी एवढं सगळं तुम्ही चांगलं वागून जर तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला किंवा कोर्टामध्ये खोट्या तक्रारी करत असेल तर इथून पुढे लक्षात ठेवायचं, एक खोटी तक्रार, एक एनसी जरी आपल्या विरुद्ध झाली तर तिथून पुढं एक दिवस सुद्धा संसार करायचा नाही. असल्या संसाराला संसार म्हणत नाहीत, याला बळजबरी, किडनॅपिंग असलं म्हणतात. बिलकुल सहन करून घ्यायचं नाही. आपल्या घरात येऊन कोणी गोंधळ घातलाय, सासरचा असो नाही तर सासरा असो नाही तर सासऱ्याचा बाप असो, व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं गोंधळाचा, गुन्हा दाखल करायचा. लक्षात ठेवायचं, आपल्या आपल्या सन्मानानं राहायचं, त्यांना डबल सन्मान द्यायचा. आपला अपमान केला की त्यामुळे आता इथून पुढे असल्या गोष्टी सांगायला लावू नका. अजिबात अजिबात इथून पुढे कुठला अन्याय कोणी सहन करायचा नाही. जर पत्नीने खोटी केस केली असेल तर ही तुमच्यावर क्रूरता आहे, असे सुप्रीम कोर्टाचे अनेक निकाल आहेत. महिला कसे देतात, हे सुप्रीम कोर्ट म्हणते, हे सरकार म्हणते, तसं म्हणते, आपण पण म्हणा ना, मी सांगतो ना तुम्हाला, दोन हजार चौदा सालच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये क्लिअर आहे की तुम्हाला अटक होणार नाही. त्यामुळे पोलिसांचं वाईट वक्त अर्धवट आरे कारे ऐकून घ्यायचं नाही. रेकॉर्ड करा, आपण बघू. अजिबात इथून पुढं कुणाचाच अन्याय सहन करून घ्यायचा नाही. बायकोचा सहन करायचा नाही तर पोलीस कुस जाडकी पत्ती, अन्याय कुणाचाही सहन करायचा नाही. ओके, कोर्टाचा अन्याय सुद्धा आपण सहन करत नाही. एखादा निर्णय चुकला तर आपण अपील करतो की नाही, का घाबरून घरीच बसतो? एवढंच एक कोर्ट शिल्लक राहिले जिथं न्यायाची काहीतरी अपेक्षा आहे. त्यामुळे अपील करताना पण काळजीपूर्वक करायचं, नाही तर आपणच पुरावे द्यायला थांबलोय आणि नंतर म्हणायचं कोर्टाने आमचे पुरावेच ऐकले नाही. तुम्ही नीट दिलेलं नसतं, तुम्ही नीट केलेलं नसतं. दहा वर्षाच्या पोराला तुम्ही पन्नास वर्षाच्या पोराचा सदरा लावता आणि म्हणता की त्याने तो घातलाच नाही.
चांगले पुरावे योग्य वेळी योग्य पद्धतीने देणे, मगच तो पुरावा घेतला जातो आणि मग कुठंतरी न्यायाची अपेक्षा राहील. पुरुष आयोगावर बोला अशी कमेंट दोन चार आल्या. माझं मित्रांनो आपण तेच म्हणणं आहे. आमचा आमचा एक मित्र म्हणतो, सर नीट बोला, मी पण बैल आहे बायकोचा, तीन करोडचा डावा ठोकलाय. तीन लाख पण द्यायची गरज नाही बाळा, बघू. ओके, असले पैसे द्यायची गरज नाही. कोणी जर असले पैसे मागते, खंडण्या करतय तर आपण करणार नाही. साहेब मी बायकोला नांदवायला तयार आहे, परंतु ती पोटगी मागते. अरे बाबा नको बाबा, कंटाळलो तुला सांगून सांगून की जर ती पोटगी मागते याचा अर्थ तुझ्यावर आरोप केलेत. मग आता जर तू तिला नांदवायला बोलवतोय तर याचा अर्थ असा झाला की ती फार चांगली आहे आणि तू साधा आहे, तू येडा आहे, तू वाईट आहे. कारण तू नांदायला बोलवतोय म्हणजे ती चांगली आहे म्हणून नांदायला बोलवतोय. तू सिद्ध करतोय की तिच्याकडून तुला काही धोका नाहीये, तिच्याबरोबर राहायला, आणि ती म्हणते तुझ्याबरोबर राहायला धोका आहे. स्वतःची केस स्वतः बरबाद करू नका. नांदण्यावर पोटगी नसते, छळ कोण सिद्ध करतं, छळ कोण आधी बोलतं त्याच्यावर पोटगी असते. उगाचच काहीतरी वा येड्यासारखं बोलायचं नाही. कोर्टामध्ये ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच गोष्टी करायच्या. पत्नीने डीव्हीची केस केली असेल तर काय करावं? मग आता इतक्या वेळ काय सांगितलं साहेबा की माझं क्लिअर म्हणणं आहे, पत्नीने कोणतीही खोटी तक्रार जर तुमच्यावर केली असेल, पत्नीने कोणतीही पोलीस स्टेशनमध्ये केली असेल, कोर्टात केली असेल, आणखीन कुठं केली असेल, जगात केली असेल, तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, बाबा रे नो, परत घराची एंट्री बंद, डोर क्लोज. अभी हमारा घर का दरवाजा आपके लिए बंद है, माफीनामा देने के बाद देखेंगे. ते पण बघू नका, पण तुमची तुमची इच्छा. ओके, दोन प्रश्नांवर आपल्याला महत्वाचं बोलायचं होतं की कायदा सेम नाहीये, काय करायचं, तात्पुरतं काय करायचं ते मी सांगितलं. लग्नाच्या आधीच कॉन्ट्रॅक्ट करून घ्या की मी एवढा खर्च करेन तेवढा खर्च करेन, त्याशिवाय लग्नच करू नका. आता भावनात्मक राहून चालणार नाही. दुसरा प्रश्न आपला होता, चारशे अठ्ठ्याण्णव केली तर काय होईल? तर अटक तर होतच नाही, पण जर पत्नीने एक जरी अर्ज समुपदेशनामधला जरी अर्ज केला असला तर तो डायरेक्ट समुपदेशनामधला अर्ज नसतो, आधी पोलीस स्टेशनला जाती, मग ती पोलीस स्टेशन तिला समुपदेशनला पाठवतं. त्यामुळे पोलीस स्टेशनला समुपदेशनला गेलेल्या कुठल्याही महिलेसोबत परत संसार करायचा नाही, परत घरी आणायचं नाही. खोटे आरोप असतील तर, खरे आरोप असतील तर माफी मागा.
ओके, याचं परत म्हणाल सर तुम्ही संसारच हे करताय. खोटे आरोप असतील माफी मागा, खरे आरोप असतील गेट आउट. त्यामुळे आता हे बास करा की सर तुम्ही असंच बोलला तसंच बोलला, हे पण ऐका. खरे आरोप असतील तर माफी मागायला तयार आहे, खोटे आरोप असतील तर सेम जरा तरी वागा. ओके, तर त्यात आपल्याला पुरुष पण इथून पुढे चांगलं वागतील. अन्यथा असाच जर अन्याय अतुल सुभाष ते बँगलोरचे कोण, गुजरातचे कोण, आमच्या Maharashtra तले बीडचे, सांगलीचे, पुण्याचे नाव सुद्धा आम्हाला माहिती नाही, कारण की आम्ही त्यांच्यासाठी मेणबत्ती लावत नाही. आम्ही शंड आहे, आम्ही त्यांच्यासाठी बाहेर उतरत नाही. आमच्यासाठी मीडिया एक पंधरा मिनिटाच्या वरती वेळ देत नाही, मीडियाला दिवसभर तेवढ्यातलं टी आर पीसाठी करत नाही, कोणच नाही. म्हणून आमची मागणी आहे की आता काही झालं तरी आम्हाला आमचा पुरुष आयोग पाहिजे. पुरुष आयोग घेतल्याशिवाय शांत राहायचं नाही. इथून पुढं तुमचा प्रत्येक पोस्ट, तुमच्या लोकांची सोशल मीडियावरची व्हिडिओ, याला save men, S A V E M E N हा हॅशटॅग वापरून करा. पोचू द्या, केंद्रीय सरकारपर्यंत पोचू द्या की आम्हाला पुरुष आयोग पाहिजे. पंचावन्न टक्के पॉप्युलेशनची मतं पाहिजेत तर पुरुष आयोग द्या, नाहीतर लाडका भाऊ रुसला तर फक्त त्याच्यावर नुसतं होणार नाही. ओके, तर मित्रांनो हा होता आजचा आपल्याला लाईव्ह स्ट्रीम व्हिडिओ. मी थोड्या वेळाने हा यूट्यूबला सगळीकडे शेअर करेनच, म्हणजे तुम्हाला तो सविस्तर पाहता येईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओपुरती आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra. नेहमी माझा कॉन्टॅक्ट नंबर मागणाऱ्यांसाठी पण सांगतो, यूट्यूबला माझ्या मोठे व्हिडिओ असतात, त्याच्या खाली आपली अपॉइंटमेंट कशी घ्यावी, काय घ्यावी याचे सगळं मी डिटेल्स दिलेले असतात. किती वेळा नंबर टाकायचा, किती वेळा काय करायचं, त्याच्यावर सगळं असतं. ओके, तर त्यामुळं आता मला आपली रजा द्या. जय हिंद, जय Maharashtra.